दर्शक हो नमस्कार.
Nagari landing.
Power hang ग्लायडरमध्ये बसून स्काय डायव्हर शीतल महाजन आणि पायलट खासदार कीर्तिवर्धन सिंग हे जमिनीपासून आकाशात 5000 फुटांवरती गेले आणि 5000 फुटांवरून शीतलनं फ्री फॉल जम्पिंग करत स्काय डायव्हिंग केलं.
Sarapuri landing.
अशा प्रकारे पॉवर हँग ग्लायडरमधून स्काय डायव्हिंग करणारी शीतल ही पहिली भारतीय महिला ठरली आणि तो एक विक्रमही ठरला. आता हे पॉवर हँग ग्लायडर नेमकं काय आहे ते जाणून घेऊ. पॉवर हँग ग्लायडर म्हणजे एक मोटर आणि प्रोपेलर जोडलेलं हँग ग्लायडर, जे पायलटला हवेत उडण्यासाठी इंजिनची शक्ती वापरू देतं. याला foot launch power hang glider असंही म्हणतात. अर्थातच FLPHG ह्या त्याचा शॉर्ट फॉर्म, जे पायलटच्या वजनाचा वापर करून नियंत्रित केलं जातं आणि भारतात लष्करी मोहिमांपासून मनोरंजनापर्यंत याचा वापर होतो. या पॉवर हँग ग्लायडरची वैशिष्ट्य म्हणजे यात मोटर आणि प्रोपेलर जोडलेले असल्यामुळं पायलटला टेकडीवरून किंवा सपाट जागेवरूनही उड्डाण करता येतं. हे ग्लायडर वजनाच्या संतुलनावर नियंत्रित केलं जातं, जसं की सामान्य हँग ग्लायडर केलं जातं. आपल्या Ahilyanagar मध्ये अशा प्रकारचं पॉवर हँग ग्लायडर उद्योजक सुरेश गुगळे यांच्याकडे आहे. Swagat अहमदनगर या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून ज्येष्ठ पत्रकार भूषण देशमुख यांनी नगरकरांची सुरेश गुगळे यांची आणि त्यांच्या ग्लायडरची भेट घडवून आणली.
पॉवर हँग ग्लायडर आहे. हे 2009ला मी विकत घेतलं होतं. त्यावेळेस 22 लाखाला होतं ते. हे फोल्ड जे केले याच्यात विंग आहे, वरचं जे पतंग म्हणतो आपण त्याला, विंग आहे याच्यात. हा जवळजवळ 22 फूट रुंद आहे असा. तर 2018पर्यंत मी फ्लाईंग केलं. नंतर गव्हर्नमेंटचे बरेचसे रूल चेंज झाले, त्यावेळेसपासून जागेवरच आहे आता. म्हणजे सरकारी कामात बरेचसे अडथळे कसे, त्याचं एक हे प्रतीक आहे. म्हणजे चालू फ्लाईंग बंद करावं लागलं त्यावेळेस. ते बरेचसे रूल चेंज, म्हणजे तुम्हाला 24 तास एरोनॉटिकल इंजिनियर इथं अपॉइंट पाहिजे, बरेचसे रूल्स चेंज केले. ते शक्य नव्हतं तेवढं सगळं मेंटेन करणं. तरी प्रयत्न चालू आहेत आत्ता. हो.
सुरेशजी, तुम्ही शिकलात कसे आणि हे डोक्यात कसं आलं?
मी माईक ओकले म्हणून इंग्लंडचे ट्रेनर होते, त्यांना अपॉइंट केलं. इकडं कराड एअरपोर्टला त्यांना ट्रेनिंगसाठी बोलवलं होतं. मग तिथं ट्रेनिंग घेऊन मग इकडं आणलं होतं ते.
म्हणजे तुमचं हे स्वप्न होतं की काय नेमकं तुम्ही?
स्वप्नच होतं.
हां हां
हे बाहेरचा जो आहे पूर्ण 6 एकराचा रनवे आहे, 1300 फूट लांब, 200 फूट रुंद फ्लाईंगसाठी.
हां. हं, हं, हं.
आणि याला
इंडियन मेक?
इंडियन नाही, आता इंजिन जे आहे ते HKS जपानचं आहे, विंग विझर्ड ऑस्ट्रेलियाचं आहे ते.
Indian अच्छा. ओके.
सो असं कॉम्बिनेशन करता येतं.
आता बॅड लक असं का ती कंपनी पण बंद झाली इंजिन, त्याच्यामुळे सर्व्हिसिंग करायला पाठवायचं म्हटलं तरी प्रॉब्लेम आहे आता.
अरे देवा!
हं, हं.
आणि याचं फ्युएल कुठलं आहे?
फ्युएल Regular petrol, 60 लिटरची टाकी आहे तिथं खाली.
petrol. 60 लिटर.
हां, 20 लिटर पर आवर, सॉरी 10 लिटर पर आवर
किती जाते ती?
हां हां.
पेट्रोल लागतं.
आणि तुम्ही याच्याद्वारे कुठं कुठं फ्लाय केलं आहे?
आणि मी जवळजवळ 100 किलोमीटर लांबपर्यंत, कारण त्याच्या बाहेर त्यांनी अलाउड केलं नव्हतं मला.
अच्छा, हां.
4 कोऑर्डिनेट्स दिलेले आहेत, त्याच्या बाहेर जायचं नाही तुम्ही.
हं.
आणि हाईट 3000 फूट, त्याच्यापेक्षा जास्त घ्यायची नाही.
त्याच्यापेक्षा जास्ती नाही.
जाईल ते 20,000पर्यंत पण जाईल, पण 3च्या पुढे त्यांनी परवानगी दिली नव्हती.
हां हां. बरोबर बरोबर.
मॅक्झिमम स्पीड किती आहे?
मॅक्झिमम 120 किलोमीटर पर आवर.
ओके.
या मॉडेलचं ओरिजिन कुठलं आहे?
हे ऑस्ट्रेलिया मेन ओरिजिन याचं.
ओके.
इथं बेंगलोरला अल्बस्टॉस फ्लाईंग म्हणून त्यांनी असेंबल केलं होतं सगळं.
ओके.
हे आमचे मित्र सातारचे शिंदे म्हणून आहेत, सेम प्रॉब्लेम असताना त्यांचा आहे.
हां. अच्छा अच्छा.
आणि टू सीटर दोघं जण.
2 सीटर, 2 बसतात.
दोघं बसतात.
मागच्याला नाही म्हणजे काय त्याला फक्त तो बटन.
कंट्रोल काहीच नाही ना मागे?
कंट्रोल फक्त पुढच्याच. ह्याचं 40 आवर्सचं ट्रेनिंग असतं, त्याच्यानंतर तुम्हाला फ्लाईंगची परमिशन भेटते,
हां, चालेल, सिम्युलेटरमध्ये. ओके.
अच्छा.
सोलो फ्लाईंग.
मग याचं काही असं लायसन्स टाईप काही आहे?
लायसन आहे याला, जे अपॉइंटेड आहेत DGCAने तेच
ओके.
हां, त्यांनीच.
फक्त. हां,
अच्छा.
म्हणजे हे चालू कंडिशनमध्येच आहे, फक्त गव्हर्नमेंटच्या रूल्समुळे हे.
रूलमध्ये ते आता बंद आहे, तुम्हाला अलाउड नाही वरती फ्लाय करायला.
पण मग तुम्ही इथे सुद्धा.
आणि त्यात काय मिलिटरी एरिया असल्यामुळं सेन्सिटिव्ह असतं, आपण पण आगाऊपणा करून उपयोग होत नाही.
हं. पण मग रनवेवर पण नाही काढतायत?
रनवेवर करता येतं, सुरुवातीला जुगाड केले पण सक्सेस नाही झालं ते.
काढला असेल ना?
आता आपल्याला इथून तुम्ही शेवगावचा उल्लेख केला, शेवगावला जायला 1.5 तास लागतो, तर याच्याद्वारे किती वेळ लागतो जायला?
हो, 25 मिनटं झाली.
फक्त 25 मिनटं.
फक्त
इथून देडगाव शेतावर बऱ्याच वेळेस जात होतो मी, तिथं
हां
एक.
फक्त लँडिंगची व्यवस्था नव्हती, मग बरोबरच फ्लाईंग करून रिटर्न.
हां. लँडिंगसाठी काय नेमकं सरफेस कसं?
वर जावं लागेल तर पुढे 1 आवर.
जवळजवळ 1000 फूट रनवे लांबीचा, 150 फूट कमीत कमी रुंदी.
हवा. बरं. पण मग तुम्ही इथून निघाल्यानंतर हवेतूनच परत यावं लागत असेल तुम्हाला, खाली उतरायला जागा नाही कारण.
हा, रिटर्न वरतूनच, खाली लँडिंगचा विषयच नव्हता.
मग
कुठेच नाही.
आणि इंडियामध्ये कोणत्याही एअरपोर्टवर उतरायची परवानगी आहे
जिथे आहे.
परवानगी आहे.
इमर्जन्सी मग कसं?
हां
काय फोटोग्राफी वगैरे करता येते?
याच्या VTGGS आहे, Indian aircraft registration,
हां
okay.
हां हां
VT म्हणून, VT stand for.
VT Indian aircraft.
आणि तुम्ही वॉकी टॉकी काय वापरायचे संपर्क?
ती सिस्टीम आहे पूर्ण तिची, खालचं नाही, वरच्यावरच दोघांचंच फक्त संभाषण होईल ते.
खालच्या लोकांशी बोलू शकता?
हं.
आणि ती सिस्टीम इतकी ॲडव्हान्स आहे, इतका आवाज मोठा असतो याचा, पण तो तेवढा फिल्टर करून दोघांचं एकमेकाचं संभाषण चालतं.
हां. अरे बापरे.
हो ना.
तो आवाज इथं येऊन ते करत होते, आता बरेचसे चेंज झाले.
बरोबर.
आणि तिथलचे टेक्निकल लोक आहेत त्यांना ही काय वस्तू आहे ते सुद्धा माहीत नाही, त्याच्यामुळे प्रॉब्लेम.
माहीत नाही, तेच प्रॉब्लेम.
त्यांनी बोईंगचे सगळे रूल लावले होते मला.
गेला. अरे वा.
हां, मी म्हणलं हे कधी शक्य आहे आपल्याला ते.
म्हणजे 2-3 लाख रुपये, 10-10 लाख
आपण
नाही, शक्यच नाही.
रुपयाला एरोनॉटिकल इंजिनियर थोडी शक्य आहे आता इथे ठेवणं.
काही महिन्यांपूर्वी बाळ जहागीरदारांचं बघितलं होतं, एरो मॉडेल नगरमधले, भारतातले
शक्यच नाही.
हा जागीरदार.
अगदी सुरुवातीचे. त्यांचे आणि सुरेशजींचे फार चांगले मैत्रीचे संबंध होते. दोघांनी मिळून अनेक उपक्रम केले.
आत्ताही यशचा कालच फोन आला होता, त्याला काही ट्रायल्स घ्यायचे आहेत, म्हटलं रनवे क्लिअर करून देतो तुम्हाला.
बरं बरं, अरे वा, व्हेरी गुड.
दर्शक हो, आपण हे पॉवर हँग ग्लायडर बघताय, पण हे उडवण्यासाठी जे नियम आहेत ते पाळणं अतिशय आवश्यक आहे, ज्यामध्ये सुरक्षा मंजुरी, विमान नोंदणी आणि विमा यांचा समावेश आहे. याशिवाय पायलटला प्रमाणित प्रशिक्षण, विमानाची योग्य देखभाल, त्याचबरोबर एअरस्पेस नियमांचं पालन आणि विशिष्ट उड्डाण तंत्रांचा वापर करावा लागतो, जसं की पुल म्हणजे वर आणि पुश म्हणजे खाली, म्हणजे विमानाच्या पेक्षा विरुद्ध अशी याची क्रिया आहे. अशा प्रकारचं पॉवर हँग ग्लायडर खरेदी करण्यापूर्वी किंवा नोंदणी करण्यापूर्वी गृह मंत्रालयाकडून सुरक्षा मंजुरी घेणं अनिवार्य असतं. DGCA यांच्याकडून प्रमाणपत्र मिळवल्यानंतरच तुम्ही अशा प्रकारची विमान खरेदी किंवा वापरू शकता. विमान उडवण्यापूर्वी योग्य विम्याचीही आवश्यकता असते. याशिवाय इंजिन आणि विमानाची नियमित देखभाल करावी लागते आणि प्रत्येक उड्डाणाचं तपशील लॉगबुकमध्ये नोंदवणं आवश्यक असतं. याशिवाय तुम्ही तुमचं पॉवर हँग ग्लायडर भाड्याने देऊ शकत नाही. अशा प्रकारचे विविध नियम, सुरक्षाविषयक नियम पाळून आपण अशा प्रकारचं पॉवर हँग ग्लायडर विकत घ्यायचं की नाही याचा निर्णय घ्यायचा आहे. धन्यवाद.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे करत राहणार kiran_dahale.